नमस्कार, मी योगिनी कानडे, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या DS primary विभागातील क्रीडा शिक्षिका. आम्ही 18 जानेवारी 2025 रोजी मॅट टू माइंड हा प्रोजेक्ट घेऊन आलेला आहोत. या ठिकाणी आमच्या DS primary विभागातील 1200 विद्यार्थी एकत्रित येऊन योगावर कार्यक्रम सादर करणार आहोत. यामध्ये एंटरटेनमेंट, म्युझिक, योगा याचं कॉम्बिनेशन असणार आहे. गेले 2 वर्ष जे शाळेमध्ये आम्ही ॲक्टिव्हिटीज चालू केलेली आहे, त्या सगळ्याचा विचार करून यावर्षी वेगळं काय करून दाखवता येईल क्रीडा क्षेत्रात, यासाठी हे उचललेलं पाऊल आहे आमच्याकडून. क्रीडा क्षेत्रामध्ये योगा हा विषय घेऊन पुरातन काळापासून ते आधुनिक योगापर्यंत आपण कशा पद्धतीने योगाचा अभ्यास करून प्रेझेंट करू शकतो, हा विचार मनात आणून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, सुदृढतेसाठी आणि शक्तिशाली भारत घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे प्रयत्न आमचे अखंड चालू राहणार आहेत. या ठिकाणी आम्ही कुठेही थांबणार नाही आहोत. आम्हाला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना या ज्ञानमंदिरामध्ये आम्हाला विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हा त्रिवेणी संगम एकत्रित येऊन आम्हाला पुढे जाऊन काम करायचं आहे आणि यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. सो हे आमचं पहिलं पाऊल आहे जे आम्ही या ठिकाणी उचललेलं आहे.
बोला बोला madam.
Good afternoon. Me DS प्रायमरीची मुख्याध्यापिका मिसेस अर्चना धनवडे. आपल्याकडे जो इव्हेंट आहे त्याच्यामध्ये 1200 मुलं पहिली ते चौथी ह्या वर्गाची, त्याचप्रमाणे आपले 60 पालक आहेत जे ढोल ताशाचं पथक आहे, 70 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्याच्यामध्ये आहेत. असा अख्खा इव्हेंट मिळून 1350 टोटल आपले लोक त्याच्यामध्ये अटेम्प्ट करणार आहे वर्ल्ड रेकॉर्डसाठी. त्यासाठी मी आमच्या मुलांना आणि शिक्षकांना आणि पालकांना शुभेच्छा देऊ इच्छिते. Thank you.
चांगले क्वालिफाईड असलेले तीन लोक आम्ही या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेले आहेत. आमचे 1200च्या 1200 मुलं पार्टिसिपंट आहेत. इथं कुठल्याही मुलाला आम्ही डिलिशन ॲडिशन घेतलेल्या नाही आहेत. या इव्हेंटमध्ये जे इन्व्हॉल्ड आहेत ते ढोल ताशा पथकामध्ये आहेत आणि ते पण सकाळी 7ला येऊन 1 डिसेंबरपासून कंटिन्युअस ढोल ताशाची प्रॅक्टिस करतायत. गणपतीमध्ये त्याची आम्ही ट्रायल घेतली होती. दुसरा महत्त्वाचा जो प्रश्न होता की योगाचा मुलांवर कितपत फरक पडला आहे, तर डेफिनेटली मी माझ्या मुलींच्याबद्दलच जर विचार केला तर त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनला बऱ्यापैकी फरक पडला आहे.
सिरियसनेस वाढला आहे, डाएट प्लॅन सुधारला आहे, जंक फूडकडचं लक्ष कमी झालं आहे. रिझन हे आहे की ज्यावेळेस एक हॅबिट स्कूलमधूनच एक दिली जाते की तुम्ही आता हे खायचं नाही आहे, तुम्ही अमुक करायचं नाही आहे, तुम्हाला मिनिमम 30 मिनिट्स, 40 मिनिट्सची एक्सरसाइज स्कूलमध्ये होते, संडेला पण ते करण्याचा प्रयत्न करत आहे. सो मुलांमध्ये सुद्धा माझ्या घरात मी पॉझिटिव्ह फरक बघतोय. सेम हेच आम्हाला काही पालकांकडनं पण आलं आहे. म्हणजे जेव्हा आम्ही पालक म्हणून एकत्र बसतो आणि चर्चा करतो, अनेक पालकांकडनं असाच पॉझिटिव्ह फीडबॅक आहे. हा नक्की प्लॅटफॉर्म तर नाही आहे, पण ऑनेस्टली आपल्या इकडे आत्ता स्टेजवर पण बघितलं तर सगळा मिक्स क्राऊड आम्ही पण आहोत. हा इव्हेंट करत असताना मेजॉरिटी लोकांचा विचार केला गेला आहे. हा इव्हेंट एंटरटेनिंग करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो पाठ्यपुस्तकामधला अभ्यासक्रम आहे, त्या पाठ्यपुस्तकातल्या अभ्यासक्रमाला बेस धरूनच त्याचे ॲक्ट बसवले गेले.